या संपूर्ण प्रचार यंत्रणेत युवकांसोबत अत्यंत महत्वाची धुरा ज्यांच्या खांद्यावर होती, युवा नेते जयदादा पवार.
आपल्याला दुसरे सेलिब्रिटी आणायचं कामच नाही आहे आता. आपल्याकडे जयदादा आहे, पार्थदादा आहे. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की केवळ 5 मिनिटात मी माझं या ठिकाणी उरकवणार आहे. मी या ठिकाणी भाषणाला उभा राहिलो आणि माहेरच्या साडीमधलं एक गाणं वाजलं. हे गाणे कधी कधी, आता मगा एक सभा झाली, त्यामध्ये राष्ट्रवादी पुण्याचं गाणं वाजलं आदरणीय साहेबांच्या सभेमध्ये. एक लक्षात घ्या, ही अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. बारामती लोकसभेतील सर्वसामान्य कष्टकरी, श्रमकरी, तळागाळातील या भावंडांच्या उज्ज्वल भविष्याची निवडणूक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, मनसे आणि सर्व आपल्या मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुनेत्राताई अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ आयोजित या प्रचार सभेस उपस्थित असलेले सर्व सन्मान्य आणि आपण सर्व सुजाण मतदार भावांनो, बहिणींनो आणि पत्रकार भावांनो, खरे तर देशाच्या टॉप 10 सीट मधली ही सीट आहे आणि आपल्याला केवळ ही निवडणूक भावनिकतेकडे नेणाऱ्या लोकांपासून सावध राहत विकासाच्या मुद्द्यावर येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ या निशाणी समोरून गेला.